आता तो प्रश्न आम्ही सोडवलेला आहे. या ठिकाणी लातूरमध्ये एक अत्यंत आधुनिक अशा प्रकारचं जिल्हा हॉस्पिटल आणि रुग्णालय हे आम्ही तयार करणार आहोत. सर्व प्रकारच्या रोगांचा इलाज हा त्या ठिकाणी झाला पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे. आणि हे करत असताना मला हे देखील आपल्या लक्षात आणून दिलं पाहिजे की मागच्या काळामध्ये महात्मा फुले जनारोग्य योजनेचाही आपण विस्तार केला आणि या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला त्याच्याकडे कुठलं रेशन कार्ड आहे, नाही आहे, काय कागदपत्र आहे, या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता प्रत्येक गरीबाला, मध्यमवर्गीयाला, प्रत्येक व्यक्तीला पाच लाखापर्यंतचा इलाज आता आपण मोफत केला आहे. त्याचं ऑपरेशन आपण मोफतमध्ये करतो. आणि एवढंच नाही तर पूर्वी बाराशे आजारांवर मोफत उपचार व्हायचा, आता सहा महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी आम्ही त्यात निर्णय केला, आता चोवीसशे आजार त्याच्यामध्ये समावेश केले आहेत. चोवीसशे आजारावर आता कोणालाही एकही पैसा खर्च करावा लागणार नाही. आणि दहा आजार आम्हाला असे लक्षात आले की ज्या आजारांमध्ये पाच लाखात होत नाही त्या आजारांमध्ये त्यापेक्षा जास्त पैसे लागतात. अशा दहा आजारांमध्ये पस्तीस लाख रुपयापर्यंत आम्ही इलाज मोफत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून एकीकडे मोफत इलाज तर करणारच आहोत, पण दुसरीकडे त्या इलाजाकरता चांगल्या व्यवस्था, चांगले दवाखाने, खाजगी असतील, सरकारी असतील, सरकारी क्षेत्रामध्ये कॅन्सरची ग्रीड आपण तयार करतो, कॅन्सर हॉस्पिटल आपण तयार करतो. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी या ठिकाणी लातूरमध्ये तयार करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण करणार आहोत. आपल्याला कल्पना आहे, या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पंच्याहत्तर फुटाच्या पुतळ्याचा एक बावीस कोटीचा आम्हाला त्या ठिकाणी आराखडा मिळाला होता. त्याच्या पहिल्या टप्प्याचे दहा कोटी रुपये आपण दिलेले आहेत आणि उरलेला निधी देखील त्या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण देणार आहोत. आपण लातूरच्या नाट्यगृहाला देखील पहिल्या टप्प्याचे पंधरा कोटी दिले आहेत, सव्वीस कोटी रुपये अजून द्यायचे आहेत. एक अत्यंत आधुनिक अशा प्रकारचं नाट्यगृह या ठिकाणी तयार करायचं आहे, त्याकरता देखील आपण उरलेला निधी देणार आहोत. शादीखाना असेल किंवा इतर सगळी कामं असतील, ही सगळी कामं या ठिकाणी आपण निश्चितपणे करणार आहोत. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की या सगळ्या कामांकरता निधी उपलब्ध करून देण्याचं काम आपल्या सरकारच्या वतीनं होत आहे. केशवराज मंदिर असेल, भक्त निवासाची कामं असतील, या सगळ्या कामं आपण या ठिकाणी करतो आहोत. आणि हे सगळं करत असताना आज लातूरमध्ये ट्रॅफिकचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे. आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, तो जो चौक आहे, त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ट्रॅफिकचाही प्रश्न आहे आणि त्या ठिकाणच्या विकासाचाही प्रश्न आहे. आणि जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे, जिथे त्यांचा पुतळा आहे, तो भाग हा लातूरचा सर्वोत्तम भागच असला पाहिजे. अशा पद्धतीनं माननीय पालकमंत्री हेच पीडब्ल्यूडी मंत्री आहेत, त्यामुळे त्याचं सर्वात उत्तम डिझाईन आम्ही तयार करू आणि त्या ठिकाणी ट्रॅफिकची समस्याही संपवू आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे त्याचं सौंदर्यीकरण आणि त्याची भव्यता ही देखील चांगल्या पद्धतीनं कशी आपल्याला करता येईल याचा प्रयत्न आपण करू. पण त्याचवेळी ही ट्रॅफिकची समस्या सोडवण्याकरता मागे अभिमन्यू भाऊ आले होते आणि त्यांनी मला एक पत्र दिलं होतं रिंग रोडच्या संदर्भात. मला सांगताना आनंद वाटतोय, ऑलरेडी त्या संदर्भातला प्रस्ताव हा माननीय गडकरी साहेबांकडे पाठवलेला आहे आणि आता या लातूरला आम्ही रिंग रोड तयार करणार आहोत. म्हणजे हा सगळा मेजर ट्रॅफिक बाहेरून गेला तर या ठिकाणी आपल्याला लातूरचा ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे तो आपल्याला निश्चितपणे सुधरवता येईल. नगरोत्थानमधनं अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये आपण रस्त्यांकरता दिलेले आहेत. या ठिकाणी जो काही विलासराव देशमुख मार्ग ते शिवाजी चौक असा जो काही रस्ता आहे त्याच्याही विकासाच्या संदर्भात आपण एक प्रस्ताव मंजूर केला आहे. शहरामध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या संदर्भात आपण त्या ठिकाणी एक मान्यता देतो. आपत्ती सौम्यीकरणाच्या अंतर्गत जे काही पुराचं पाणी शिरत आहे त्याकरता पन्नास कोटी रुपये भिंत बांधण्याकरता आपण दिले आहेत. पीएम बस सेवेच्या अंतर्गत वीस कोटी रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपण देतो. आणि एवढंच नाही तर वेगवेगळ्या पद्धतीनं लातूरला आधुनिक करण्याचा प्रयत्न आपला चाललेला आहे. आज अर्चनाताईंनी या ठिकाणी सांगितलं, ही जुनी मागणी आहे. आमच्या लिंगायत समाजाची जी रुद्रभूमी आहे त्या रुद्रभूमीच्या संदर्भात काही अडचणी आल्या आहेत. मी तुम्हाला आश्वस्त करतो, पुढच्या चार ते पाच महिन्यामध्ये या सगळ्या अडचणी या दूर करून कुठल्याही परिस्थितीत आमच्या लिंगायत समाजाकरता ही जी काही या ठिकाणी रुद्रभूमी आपल्याला द्यायची आहे ती रुद्रभूमी देण्याचं काम हे आपण राज्य सरकारच्या माध्यमातून करू आणि त्या माध्यमातून हा प्रश्न देखील सोडवण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये आमचे संभाजी भैया, अभिमन्यू भाऊ या सगळ्यांनी प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून आपण लातूरला रेल्वेची कोच फॅक्टरी दिली. ही रेल्वेची कोच फॅक्टरी आता त्या ठिकाणी अंतिम टप्प्यात मोठं काम चालू होत आहे. त्या संदर्भात पुढच्या काळामध्ये मेट्रो आणि आपल्या ज्या अमृत भारत ट्रेन्स आहेत, वंदे भारत ट्रेन्स आहेत, त्याची निर्मिती तिथे होणार आहे. काही लोक प्रश्न विचारायचे, इथे खरोखर काही होणार आहे का? आज ते जाऊन पाहू शकतात. आणि मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, पुढच्या काळामध्ये तिथे जे आपण प्लॅन तयार केले आहेत त्या प्लॅनमुळे किमान दहा हजार आमच्या लातूरच्या तरुणांना त्या रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये त्या ठिकाणी रोजगार मिळेल अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली, ज्यावेळेस मी समृद्धी महामार्ग तयार केला, अनेक लोकांनी विरोध केला, पण आज समृद्धी महामार्गाने काय किमया केली? समृद्धी महामार्गामुळे देशामध्ये, राज्यामध्ये नवीन मॅग्नेट तयार झाले, नवीन इंडस्ट्रियल एरिया तयार झाले. नागपूर सारखा एरिया हा आता मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण झालं. मराठवाड्यामध्ये जालना आणि छत्रपती संभाजीनगर हे नवीन मॅग्नेट तयार झालं. आज देशाच्या इलेक्ट्रिक व्हेकलची सर्वात मोठी कॅपॅसिटी ही मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरला आम्ही तयार करू शकलो, कारण त्या ठिकाणी आपण त्याला पोर्टशी जोडलं आणि समृद्धी महामार्ग तयार केला. त्या महामार्गावर जेवढे जिल्हे येत आहेत त्या प्रत्येक जिल्ह्याचा कायापालट आता त्या महामार्गामुळे होतोय. आणि म्हणून माझ्या हे लक्षात आलं की मराठवाड्यातल्या इतर जिल्ह्यांचा जर आपल्याला कायापालट करायचा असेल तर त्यांना मुंबईशी जोडणं गरजेचं आहे. मुंबईशी जोडल्याशिवाय तो कायापालट होऊ शकत नाही. आणि म्हणून लातूरला देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात औद्योगिक जिल्हा जर आपल्याला करायचा असेल तर लातूर ते मुंबईची कनेक्टिव्हिटी, लातूरपासनं जे एन पी टी पोर्ट आणि लातूरपासनं वाढवणचं बंदर हे दोन जर आपण जवळ आणलं तर लातूरमध्ये उद्योग हे मोठ्या प्रमाणात येतील. आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की आता लातूर ते मुंबई हे अंतर कमी करायचं आणि नवीन सुपर एक्सप्रेसवे लातूरपासनं मुंबईपर्यंत आम्ही नेतोय. पाच तासामध्ये आपण त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. त्या ठिकाणी एक बोगदा आम्ही तयार केलाय, त्या बोगद्याने जे एन पी टी किंवा आपल्या अटल सेतूपर्यंत पोहोचणार आहोत आणि अटल सेतूवरनं पुढच्या पंचवीस मिनिटांमध्ये तुम्ही मुंबईमध्ये पोहोचणार आहात. अशा पद्धतीनं लातूरकरांना मुंबईजवळ आणण्याचं काम केलं आहे. हे केवळ ज्या नेत्यांना मुंबईला जायचं आहे त्यांच्याकरता किंवा ज्या पर्यटकांना मुंबईला जायचं आहे किंवा ज्यांना कामाने मुंबईला जायचं आहे त्यांच्याकरता हा रस्ता नाही आहे. मी तुम्हाला सांगतो, लातूरच्या औद्योगिक प्रगतीचा महामार्ग हा लातूर मुंबई मार्ग होणार आहे. मी आजच सांगतो, ज्यावेळी मी समृद्धीचं सांगायचो की समृद्धी झाला की आमच्या संभाजीनगर आणि जालन्याचं चित्र बदलेल, लोक मला वेड्यात काढायचे. आजची परिस्थिती आहे, सगळ्यात मोठं औद्योगिक क्लस्टर तिथे आम्ही तयार केलं. सगळ्या जमिनी संपल्या, सगळे भूखंड संपले. आता दहा हजार एकर अजून जमीन त्या ठिकाणी अधिग्रहित करून उद्योगाला आम्ही देतोय. उद्योग लाईनीमध्ये लागलेले आहेत आणि आमच्याजवळ जागा उरलेली नाही. तीच स्थिती मला या ठिकाणी लातूरची बघायची आहे आणि म्हणून हा महामार्ग आपण तयार केलेला आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं मी आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, लातूरचा विकास हे एकमेव आमचं ध्येय आहे. आज ही जी महानगरपालिका या ठिकाणी आहे, या महानगरपालिकेच्या माध्यमातून एक अतिशय उत्तम अशा प्रकारचं लातूर आपल्याला तयार करायचं आहे. आणि संभाजीराव, आपण खूप योग्य मागणी केली. चाकूरकर साहेबांचं स्मारक या महानगरपालिकेमध्ये झालं पाहिजे, ही आपली मागणी अतिशय उत्तम आहे. आणि त्याकरता तुम्ही स्मारकाचा आराखडा बनवून राज्य सरकारकडे पाठवा, महानगरपालिकेच्या पैशाने नाही, राज्य सरकारच्या पैशाने हे स्मारक त्या ठिकाणी आपण तयार करू. ही महानगरपालिका पुढच्या पाच वर्षाकरता भारतीय जनता पक्षाच्या झेंड्याखाली जर आपण आणली, मी तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलो आहे, या लातूरचा चेहरा बदलवण्याचं काम आम्ही करू. या लातूरकरांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम आम्ही करू. आम्ही केवळ आश्वासन देणारे नेते नाही आहोत, जे आश्वासन देतो ते पूर्ण करणारे नेते आम्ही आहोत. आमचा ट्रॅक रेकॉर्ड आहे. तुम्ही बघा, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक प्रचंड मोठं बहुमत मिळालं, एकट्या भाजपला एकशे सदतीस जागा मिळाल्या. लोक म्हणायला लागले, या भाजपवाल्यांना आता इतक्या जागा मिळाल्या की आता हे भाजपवाले लाडकी बहीण योजना बंद करून टाकतील. लाडक्या बहिणींनो, आता एक वर्षापेक्षा जास्त काळ झाला लाडकी बहीण योजना बंद झाली नाही. आणि तुम्हाला सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. पण या निमित्ताने मला आमच्या सगळ्या नेत्यांना सांगायचं आहे, आता ताई आमच्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहीण ठेवायचं नाही आहे, आता माझ्या लाडक्या बहिणींना तुम्हाला लखपती दीदी बनवायचं आहे. आता मोदीजींनी लाडक्या बहिणींकरता लखपती दीदी ही योजना या ठिकाणी आणलेली आहे. आणि रमेश अप्पा, आपल्या महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी पन्नास लाख लखपती दीदी मी बनवून चुकलेलो आहे. आता एक कोटीकडे आकडा चाललेला आहे. एक कोटी आमच्या लाडक्या बहिणी या लखपती दीदी होतील. मी पुढच्या वेळेस आल्यानंतर लातूरच्या सगळ्या नेत्यांना विचारणार आहे, माझ्या लातूर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये किती लखपती दीदी तुम्ही तयार केल्या, या सगळ्या नगरसेवकांना आणि महापौरांना विचारणार आहे की तुम्ही या लातूर शहरामध्ये किती लखपती दीदी तयार केल्या. माझ्या लातूर शहराचा क्रमांक लखपती दीदीच्या योजनेतही पहिला असला पाहिजे, या दृष्टीनं तुम्हाला आव्हान करण्याकरता मी आलो आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या लातूरमध्ये आपल्याला विकासाकडे जायचं आहे. कोणावर टीका मला करायची नाही, कोणाबद्दल बोलायचं नाही. याचं कारण आमच्याकडे केलेलं सांगायला आहे, करायचं विजन आहे, परिवर्तन करायचं आहे, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये एक नवीन अशा प्रकारची पहाट आणायची आहे. मी एक गोष्ट अजून सांगू इच्छितो, मी ज्याचा उल्लेख करायचं राहिलं, मोदीजींनी आपल्याला गरिबाकरता तीस लाख घरं दिले आहेत आणि त्यासोबत शहरामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये गरिबांकरता घरं हे आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात मिळणार आहे. पण आमच्या असं लक्षात आलं की घरं तर आपल्याकडे आहेत, पण झोपडपट्टीमध्ये राहणारे आणि अतिक्रमण करून राहणारे यांच्याकडे मालकी हक्काचा पट्टा नसल्यामुळे त्यांना घरांचा लाभ घेता येत नाही. दोनच महिन्यापूर्वी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतलाय, झोपडपट्टीमध्ये राहणारा किंवा अतिक्रमण करून राहणारा जो रहिवासी आहे त्या प्रत्येकाला त्याच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा आपण देणार आहोत, त्याचं पी आर कार्ड देणार आहोत. त्यामुळे संभाजीराव, ही महानगरपालिका निवडून आल्यानंतर पहिली जबाबदारी ही आहे की जेवढे लोक या ठिकाणी झोपडपट्टीत राहतात त्या सगळ्यांची यादी तयार करा, आपल्या नियमाप्रमाणे त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्या आणि त्यानंतर जेवढे लोक कच्च्या घरात राहतायत जेवढे त्या सगळ्यांचा प्रस्ताव तुम्ही राज्य सरकारकडे पाठवा, तेवढी पक्की घरं ही प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या लातूर शहराला आम्ही मंजूर करून देऊ आणि त्या माध्यमातून निश्चितपणे लातूर शहरामध्ये आपल्या गरिबांकरता चांगली घरं तयार करण्याचं काम हे महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण हातामध्ये घेऊ. मी आज पुन्हा एकदा लातूरकरांना विनंती करतो, पंधरा तारखेला निवडणूक आहे, पंधरा तारखेला आपण मतदान केंद्रावर जा. गेल्यानंतर मशीनमध्ये ज्या ज्या ठिकाणी कमळ दिसेल चार चार मतं द्यायची आहेत, त्यामुळे फार कन्फ्यूज होऊ नका, इकडचा तिकडचा विचारही करू नका. जिथे चार कमळ आहेत ती चारी कमळ दाबा आणि त्या ठिकाणून परत या. पंधरा तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, सोळा तारखेपासनं पाच वर्ष तुमची चिंता आम्ही सगळे मिळून करू, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांनी आपल्या जागेवर उभं राहायचं आहे. राष्ट्रगीताने या सभेचा समारोप होईल. सगळ्यांचे मनापासून आभार. आपण आपापल्या जागेवर उभं राहायचं आहे. ताई, जागेवर उभं राहा. राष्ट्रगीत सामूहिक होईल. आपण जागेवर उभं राहायचं आहे. ज्या ठिकाणी आहात तिथेच स्थिर थांबा.